आडम मास्तरनी पिवळा पट्टा केला. कारण पिवळा पट्टा नसेल, तुम्हाला बांधकामाची परवानगी मिळत नाही आणि बांधकामाची परवानगी नसेल, सरकारचा एक नया पैसाही मिळत नाही, बँकेचंही मिळत नाही. सरकार पुढं कर्जाकरता तगादा लावला. मी अनेक बँकेकडे गेलो, 375 एकर जागा मी गहाण ठेवायला तयार आहे. ते काय म्हणले बँकेचे लोक, अहो तुम्ही गरीब माणसं, तुमच्यावर कसली जप्ती करणार? त्यांना मी म्हणलं, या जमिनीवर घर उभं राहणार आहे, ते घर नाही, श्रमिकाचं महल आहे, महल. त्या तुम्ही कर्ज कोणी तयार झालं नाही. मग शेवटी दिल्लीला गेलो, 4 दिवस त्या ठिकाणी मुक्काम ठोकला. पंतप्रधान कार्यालयाने त्यावेळेला मला बोलवून आणि त्यांना सांगितलं, भारतात कुठंही 30,000 श्रमिकाचे घरा झालेली नाही, फक्त सोलापुरामध्ये होत आहे. मला 2 लाख बँकेकडनं मला कर्ज पाहिजे. झिरो आल्याशिवाय राहणार नाही, झिरो.
40 वर्षापासून मी यंत्रमागावर काम करीत आहे. सोलापुरात एकमेव व्यक्ती म्हणजे आडम मास्तर. अहो, प्रधानमंत्री म्हणा, मुख्यमंत्री म्हणा, 30,000 घरकुल कोणतर बांधले का हो देशामध्ये? सांगा बघू. कामगारांचे तळतळ असणारे नेते म्हणजे आपले आडम मास्तर साहेब. यांना जास्तीत जास्त आपण कुणाला जरा मतदान करतो म्हणजे एवढं काम केलेलं आहे, आपण एक मत त्यांना देणार ना, काय चूक आहे सांगा.
चांगला आहे. त्यांनी 5 वर्ष आमदारकी केले, त्यावेळी बी चांगलेच कार्यक्रम केले. आत्ता बी पुढे जे कामगारासाठी राबते ते सर्व कार्यक्रम चांगले केलेले आहेत. त्यामुळं आता पुढच्या भविष्यासाठी त्यांना निवडून आणणं आपलं एकच कर्तव्य आहे.
అని మన కోసం మాట్లాడిన మనం ఎందుకు 5 ವರ್ಷಕ್ಕೆ ఎన్నో మతదానం చేసాము.
వీడియో తీసుకో.
రోడ్లు అయితే, లైట్లు అయితే, దానికోసం మతదానం చేసినాం.
వీడియో.
మీ మతదానం ఆరంభం చేసాం. మన కోసం చాలా తిప్పాలో ఇల్లు ఇచ్చిండ్రు.